आदिमानवाला लागलेला अत्यंत महत्त्वाचा शोध होता अग्नीचा शोध. अन्न शिजवण्यासाठी आणि शिजवून ते खाण्यासाठी दगडाला दगड घासला की ठिणग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो, जंगलाच्या जंगल बेचिराख व्हायची. आज आपल्या समाजात राजकारण्यांना आणि धर्मपंडितांना लागलेला अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे धर्मांधतेचा शोध आहे, जातीयतेचा शोध आहे. धर्माला धर्म घासला, जातीला जात घासली की ठिणग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो आणि मानवता जळून खाक होते. या मानवतेच्या पेटलेल्या अग्नीवर पाहिजे तशी त्याची पोळी भाजून घेण्यास तो राजकारणी मोकळा होतो. मग अलीकडे टोपी, पलीकडे टिळा, अलीकडे भगवा, पलीकडे निळा यांच्या मध्ये दाबला जातो माणुसकीचा गळा. हा माणुसकीचा गळा दाबला जाऊ नये म्हणून जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद सगळ्याच्या पलीकडे जाऊन सेंट्रलमध्ये काय चालू आहे, बाहेरच्या देशांमध्ये काय चालू आहे हे न बघता आपल्या गावामध्ये आपल्या मित्रांचं आयुष्य कसं चालू आहे हे बघणं फार गरजेचं आहे. आणि जात, धर्म, गरीब, श्रीमंती याच्या पलीकडे जाऊन मैत्रीचं नातं हे जपणं गरजेचं आहे असं मला वाटतं. फक्त आरक्षणाच्या नावावर जातीय तेढ जो निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे त्यामध्ये गावातल्या एकमेकांच्या मित्रांमध्ये सुद्धा वैर निर्माण झालेला आहे आणि अत्यंत घातक आहे. आताच राजकारण्यांनी या सगळ्या गोष्टींकडे प्रामुख्यानं बघणं गरजेचं आहे.